डाळ जरा जाड दळा हे वाक्य दोन वेळा म्हणायचं आहे.
जाड जरा डाळ जरा, जाड जरा डाळ जरा, डाळ जरा जाड जरा, डाळ जरा जाड जरा, डाळ जरा, डाळ जरा डाळ जरा, डाळ जरा जाड जरा, डाळ जरा जाड जरा, डाळ जरा जाड जरा, डाळ जरा जाड जरा, डाळ जरा जाड, डाळ करा दार दार करा, डाळ जरा दळा, डाळ जरा डाळ जरा जाड जरा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड दळा, जाड जरा डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा डाळ जरा, डाळ जरा जाड दळा, डाळ जरा जाड, डाळ जरा दाड दळा, डाळ जरा डाळ डाळ जरा डाळ, डाळ जरा डाळ डाळ जरा डाळ जरा, डाळ जरा डाळ जरा धाड जरा.
हा बघा, मी तुम्हाला काय वाक्य सांगितलं होतं? डाळ जरा जाड दळा हे वाक्य सांगितलं होतं. तुम्ही काय म्हटला? डाळ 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 कोण डाळच म्हटला बघा. डाळ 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 जळा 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 म्हटला आणि गेला बघा. म्हटलं की नाही? मग सकाळी मी सांगितलं तुम्हाला हे वाक्य पाठ करा म्हणून, बरोबर का?